नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 7 धडाकेबाज निर्णय आजपासून लागू. 27 ऑगस्ट बुधवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, मराठा आरक्षणाचा प्रश्न पुन्हा पेटला असून गणेशोत्सवाच्या पहिल्या दिवशी आंदोलनाचा नवा टप्पा सुरू झाला आहे. अंतरवाली सराटी येथून आंदोलनाचे नेतृत्व करणारे मनोज जरांगे पाटील यांनी महादेवाचे दर्शन घेऊन आणि गणपती बाप्पाची आरती करून मुंबईकडे कूच केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, मराठी आणि कुणबी एक आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब मराठ्यांचा संयम ढासळू देऊ नका, असं जरांगे पाटील म्हणाले आहेत. मराठा आरक्षणासाठी मी बलिदान द्यायला तयार आहे. मुंबईमध्ये आल्यावर मला गोळ्या झाडा. आमच्या शेकडो आत्महत्या तुमच्यामुळे झाल्या आहेत, याला तुम्ही जबाबदार आहात, असा थेट आरोप जरांगे पाटील यांनी फडणवीस यांच्यावर केला आहे. आजपासून कुणीही आत्महत्येचा प्रयत्न करायचा नाही, आपण डाव टाकून आरक्षण मिळवायचं आहे, असंही पाटील म्हणाले. कृपया आत्महत्या करू नका, शांततेचे आंदोलन कुणीही रोखू शकत नाहीच, शांतता कुणीच सोडायची नाही, असंही आंदोलनकर्त्यांना आवाहन करताना मनोज जरांगे पाटील म्हणाले आहेत. 7-8 टप्पे ठरले आहेत, एकानेही दगडफेक जाळपोळ करायची नाही, निर्णायक टप्प्यावर आंदोलन होईल, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील दुकाने, हॉटेल्स, मॉल्स आणि इतर खाजगी आस्थापनांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी आहे. राज्य सरकार खाजगी आस्थापनांमधील कर्मचाऱ्यांचे कामाचे तास 9 वरून 10 करण्याचा विचार करत आहे. यासाठी महाराष्ट्र दुकाने व आस्थापने रोजगार नियमन व सेवा अटी अधिनियम 2017मध्ये महत्त्वाचे बदल करण्याची तयारी सुरू आहे. या अधिनियमानुसार राज्यभरातील दुकाने, हॉटेल्स, मनोरंजन केंद्रे आदी ठिकाणी कामाचे तास निश्चित केले जातात. मंगळवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत कामगार विभागाने यासंदर्भात एक सविस्तर माहिती दिली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रस्तावावर बैठकीत चर्चा झाली असली तरी मंत्रिमंडळाने यातील काही तरतुदींवर अधिक स्पष्टीकरण मागितले आहे. त्यामुळे तूर्तास हा निर्णय स्थगित ठेवण्यात आला आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी आंदोलनाची हाक दिली आहे. आंदोलकांसह मनोज जरांगे पाटील आज अंतरवाली सराटीमधून मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. मात्र मनोज जरांगे पाटील यांना आझाद मैदानावर आंदोलन करण्यास हायकोर्टानं मनाई केली आहे. परंतु जरांगे पाटील हे आझाद मैदान येथेच आंदोलन करण्यावर ठाम आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर आता घडामोडींना वेग आला आहे. हायकोर्टानं आझाद मैदानाची परवानगी नाकारल्यानंतर आता जरांगे पाटील यांच्या शिष्टमंडळाने परिमंडळ 1चे पोलीस उपायुक्त प्रवीण मुंढे यांची भेट घेतली आहे. जरांगे पाटील यांच्या शिष्टमंडळानं तब्बल अर्धा तास प्रवीण मुंढे यांच्याशी चर्चा केली. या चर्चेनंतर पुढील 1.5 तासामध्ये आझाद मैदानावर आंदोलनासाठी परवानगी देण्यात येणार असल्याचा दावा आता मनोज जरांगे पाटील यांच्या शिष्टमंडळाच्या वकिलांकडून करण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा चांगलाच पेटला आहे. आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील आज मुंबईकडे मार्गस्थ होणार आहेत. त्यांना थांबविण्यासाठी आणि समजावून सांगण्यासाठी सरकारकडून वारंवार प्रयत्न होत आहेत. सणासुदीच्या काळात आंदोलन टाळावे अशी विनंती सरकारकडून करण्यात आली. मात्र जरांगे पाटील आपल्या मागण्यांवर ठाम असून आंदोलनाची दिशा आता थेट मुंबईकडे वळणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यांच्या या निर्णयाला सत्तेतील काही, विरोधी पक्षातील काही आमदार, खासदारांनी पाठिंबा दर्शवला आहे. त्यावरून हाके आणि सदावर्ते यांनी हल्लाबोल केला होता. तसेच जरांगेंना पाठिंबा देण्याआधी तुमच्या पदांचा राजीनामा द्या अशी मागणी हाकेंनी केली होती. अशातच ठाकरे गटाच्या खासदाराने मराठा मोर्चात सहभागी होणार असं ठणकावून सांगितलं आहे.